आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
खडकवासला धरण ओव्हरफ्लो, पुण्यात पूर. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये आज सकाळी सहा वाजता पस्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेक्स करण्यात आलाय. तसेच धरण परिसरात शंभर मिलीमीटर व घाटमाथ्यावर दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त सरासरी पावसाची नोंद झाली आहे. तसेच पावसाच्या प्रमाणानुसार विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्याची शक्यता आहे, याची नोंद घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. भिडे पूल पाण्याखाली गेलेला आहे. गरवारे कॉलेजमधील खिल्लारे वस्ती, कॉलेज परिसर, शीतळादेवी मंदिर, डेक्कन संगम पुलासमोरील वस्ती, कॉर्पोरेशन जवळील पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. होळकर पूल परिसर पुणे महानगरपालिका प्रशासनाने सतर्क राहून योग्य ती खबरदारी घ्यावी, असे खडकवासला धरण प्रशासनानं म्हटलंय. खडकवासला धरण ओव्हरफ्लो, पुण्यात पूर. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये आज सकाळी सहा वाजता पस्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेक्स करण्यात आलाय. तसेच धरण परिसरात शंभर मिलीमीटर व घाटमाथ्यावर दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त सरासरी पावसाची नोंद झाली आहे. तसेच पावसाच्या प्रमाणानुसार विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्याची शक्यता आहे, याची नोंद घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. भिडे पूल पाण्याखाली गेलेला आहे. गरवारे कॉलेजमधील खिल्लारे वस्ती, कॉलेज परिसर, शीतळादेवी मंदिर, डेक्कन संगम पुलासमोरील वस्ती, कॉर्पोरेशन जवळील पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. होळकर पूल परिसर पुणे महानगरपालिका प्रशासनाने सतर्क राहून योग्य ती खबरदारी घ्यावी, असे खडकवासला धरण प्रशासनानं म्हटलंय.